की जे एक्सेसिव्ह आहे ते चरबीमध्ये रूपांतरित होईल.
हं, हं.
सो तेल खाल्लं एक्सेसिव्ह असेल, चरबीमध्ये रूपांतरित होईल. फ्रक्टोज म्हणजे जी फ्रूटमधली शुगर आहे ती एक्सेसिव्ह झाली की ती चरबीमध्ये रूपांतरित होते. त्यामुळे एक्सेसिव्ह फळं नाही खायची आहेत.
हं.
दिवसागणिक आपण आहारामध्ये 2 फळं सकाळ किंवा संध्याकाळ अशी खाऊ शकतो.
हं.
ती त्या त्या स्वरूपात खावीत, चावून चावून खावीत. फळांचे ज्यूस काढू नयेत.
नाही.
फळांचे ज्यूस काढल्यामुळे त्याच्यातलं जे रफेज आहे ते आपण बाहेर टाकणार आहोत, त्याचा दुष्परिणाम होईल.
राइट.
तर तसं न करता आपण फळं ही त्या त्या स्वरूपात चावून चावून खाल्ली, मॅस्टिकेशन केलं, चर्वण केलं, लाळ मिसळली गेली तर पचन चांगलं होईल आणि त्याचा फायदा जास्त होईल.
हं. बरोबर.
भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स मिळतील, चांगलं रफेज मिळेल, ज्याच्यामुळे आपलं गट चांगलं राहील, आपली स्किन चांगली राहील.
हं. बरोबर. आणि जी व्हिटॅमिन सी देणारी जी फळं आहेत म्हणजे लिंबू, संत्र वगैरे, म्हणजे असं म्हटलं जातं की ही फळं जास्त मेजरली तुम्ही खायला पाहिजेत, जे सिट्रस.
येस. हो, सिट्रस फ्रुट्स, कारण त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहे, व्हायटमिन सी हे मी असं म्हणेन की तुमच्या त्वचेसाठी, तुमच्या केसांसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे.
एक्झॅक्टली.
सो ज्यांना कोणाला चांगले केस पाहिजे, ज्यांना कोणाला चांगली त्वचा पाहिजे, त्यांच्या आहारामध्ये जीवनसत्व क असणारी फळं ही म्हणजे उदाहरणार्थ पेरू असेल, संत्र असेल, मोसंब असेल, स्ट्रॉबेरी असेल, ह्याचा वापर नक्की केला गेला पाहिजे.
हं, हं. हं. राइट.